प्रत्येक गावाची एक खासियत असते. तिथली घरं, तिथला परिसर, झाडं, हवा, पाणी याचं एक वेगळंच सौंदर्य त्या गावाला असतं आणि ते वातावरण तिथल्या रहिवाशांना शूटही झालेलं असतं. त्या वातावरणामध्ये ते राहत असतात. जन्मापासून ते मरेपर्यंत व्यक्तीला सर्वात प्रिय जागा जर कोणती असेल तर ती असते त्या व्यक्तीचं गाव. आणि अशा या सुंदर गावामध्ये व्यक्तीचं आयुष्य जात असतं. ज्यावेळेस बी गाव सोडून जायची किंवा काही कामानिमित्त पाहुण्याकडे किंवा काही दिवसासाठी, काही महिन्यासाठी, काही वर्षासाठी, नोकरी व्यवसायासाठी गाव सोडून जायची वेळ येते ना, त्यावेळेस माणसाच्या मनामध्ये गावची हुरहुर लागत असते. आणि गेल्यानंतर तर डोळ्यासमोर दिसतो तो फक्त आपला गाव आणि गावात गेलेले आपले आनंदाचे क्षण आणि गावातली माणसं, ज्या माणसासोबत आपण बालपण घालवलं ती माणसं. अशा सुंदर गावाचं थोडक्यात मी तेलगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या गावामध्ये आहे. थोडंसं आमच्या सिस्टरच्या घराच्या छतावर थांबून आजूबाजूचा परिसर टाळला आणि एक छोटा व्हिडिओ बनवून माझं मनोगत व्यक्त केलं. पहा किती झाडं सुंदर दिसतात आणि वातावरण तुम्ही पाहू शकता. एक छानसं वातावरण असतं. गाव गावाचं असतं, ज्याचा त्याला तो सर्वात प्रिय असतो.